नेहमीचाच स्वयंपाक, रोजचंच जेवण, वरण भात भाजी चपाती. आज येतानाही थोडा उशीरच झाला. मग काय, घाई गडबडीत स्वयंपाक एखाद वेळेस जास्त होतो आणि व्यर्थही जातो. आज ठरवलंच वेळेच्या आधीही आणि परफेक्ट प्रमाणातही. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण परफेक्ट प्रमाणात आणि किती लोकांसाठी होईल सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण तुअर डाळ शिजण्यापासून सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी एवढी तुअर डाळ घेतली आहे. आपली जी नेहमीची आमटीची वाटी असते ती भरून डाळ घेतली आहे. जवळपास ही दोनशे ग्रॅम एवढी तुअर डाळ आहे. वाटी जर थोडीशी मोठी असेल तर पाव किलोपेक्षा थोडीशी कमी किंवा पाव किलो एवढी डाळ बसते किंवा साठ ते सत्तर ग्रॅम एवढी कमी येते. तर दोनशे ग्रॅम डाळ एक चार लोकांसाठी पुरेशी होईल. आता डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, यातील सर्व पाणी निथळून घेतलं. आता ही डाळ आपण कुकरला घालून घेऊयात. यात घालूया गरम पाणी. तर ज्या वाटीने मी तुअर डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने मी पाणीही घेतलं. तर एक वाटी तुअर डाळ होती तर चार वाटी एवढं पाणी घातलं. आता गॅस मोठ्या आचेवर करून याला एक खळखळ अशी उकळी येऊ देऊयात आणि उकळी आल्यानंतर जो हा वरचा फेस आहे तो काढून घेऊयात. अलगद हाताने असा वरवरचा फेस काढून घेऊयात. याने काय होतं की गॅसही होत नाही. तर शक्य होईल तेवढा वरचा हा फेस आहे तो काढून घेऊयात. तर हे पहा, जमेल तेवढा फेस मी काढून घेतला. आता यात घालूया एक पोहे खाण्याचे दोन चमचा एवढे तेल, सोबतच पाव चमचा हळद, त्याचबरोबर अगदी पाव चमचा मीठ आणि यात एक लहान आकाराचा टोमॅटो चिरलेला, पाच ते सहा लसण पाकळ्या, अर्धी मूठ चिरलेली कोथिंबीर घालूयात. याने लसूण घातल्यामुळे अजिबात पित्त होत नाही आणि डाळीचा सुगंधही छान होतो. तुम्ही कधी डाळ शिजवताना टोमॅटो, लसूण, कोथिंबीर घातली नसेल तर एकदा करून पहा. या पद्धतीने चवही फार छान लागते. आता आपला कुकर होतोय, डाळ शिजते तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात. तर इथे मी चार लोकांसाठीची गव्हाची कणिक घेतली आहे. प्रत्येकी जर दोन पोळ्या असतील तर तेवढेच मूठ मोजून गव्हाची कणिक घ्यायची. मी इथे चार लोकांसाठी आठ मूठ एवढी गव्हाची कणिक मोजून घेतली. आता यात चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घालून गव्हाची कणिक आपण भिजवून घेऊयात. चपातीचा अंदाज जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही Sridevi Kitchen Marathi चॅनलवर जाऊन चपातीचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे, तुम्ही पाहू शकता. आता कणिक भिजवून घेतली. आता यात घालूया अगदी थोडंसं तेल आणि तेल घालून अजून एकदा थोडीशी तिंबून घेऊयात. कणिक भिजण्यास जर जास्त वेळ जाते तर काय करायचं, सुरुवातीलाच कणिक अशी थोडी ओलवून घ्यायचं, थोडंसं तेल टाकून कणिक तिंबून घ्यायची आणि मुरण्यासाठी ठेवायची. म्हणजे चपाती करताना मस्त अशी कणिक मुरल्या जाते.
आता इथे मी गवारीची भाजी करणार आहे म्हणून गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात मोठे दीड चमचा एवढे तेल घालून घेतले. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा एवढे जिरे घालूयात. जिरे चांगले तळतळले की पाव चमचा हिंग, त्याचबरोबर दहा ते बारा लसण पाकळ्या अशा ठेचलेल्या. आणि आता गवार आपण अशी सुरुवातीलाच कढईत भाजून घेतली नाही किंवा तव्यावरही नाही, तर आपण तेलातच अशी गवार इथे भाजून घेऊयात आणि मग नंतर मसाले घालूयात. असं केल्याने ही गवार मस्त अशी शिजते. तर सर्व गवार धुवून घेतलेली, पाणी निथळून घेतलेली घातली, वरून थोडंसं मीठ घातलं आणि तेला मिठात या लसणाच्या फोडणीमध्ये गवार आपण चांगली परतवून परतवून घेऊयात. म्हणजे सुरुवातीला आपलं जे काम होतं गवार भाजायचं तेही तोही वेळ आपला वाचतोच. तर हे पहा, डायरेक्ट अशी तेलातच मी भाजून घेतली. आता परतवून घेतली. यावर एक दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूयात आणि मंद आच करून वाफेत होऊ देऊयात. एक चार मिनिटांनंतर आता चेक करून पाहूयात. तर हे पहा, गवार इथे आपली साठ ते सत्तर टक्के एवढी मस्त शिजली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि चांगली परतल्यानंतर आता यात घालूया चिरून घेतलेला टोमॅटो, त्याचबरोबर काही पावडर मसाले, एक चमचा एवढे लाल मिरची पावडर सोबतच आणि एक चमचा एवढा कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर पाव चमचा हळद पावडर मसाले सर्व यात मिक्स करूया. आणि टोमॅटोमुळे मिरची पावडरही करपत नाही. टोमॅटोच्या पाण्यात मस्त अशी लालसर परतल्या जाते. तुम्ही पाहू शकता गवारीच्या भाजीला मस्त असा लालसर आणि झणझणीत रंग आला. आता मसाले खाली करपू नयेत किंवा गवारही खाली लागू नये म्हणून असा खोलगट ताट ठेवायचा. यावर घालूया दोन ग्लास एवढं पाणी. ताटात बसेल एवढं पाणी घालून घेतलं आणि एक दोन ते तीन मिनटं गवार अशी वाफेत होऊ दिली. तर तुम्ही पाहू शकता खाली गवारही लागली नाही, उलट मस्त अशी वाफेत अजून शिजली आणि टोमॅटोही मऊ झाला आहे. एकदा मिक्स करून घेतली. आपण मीठ सुरुवातीलाच घातलं होतं चवीनुसार, म्हणून आता मीठ घालण्याची गरज नाही. वाटत असेल तर तुम्ही अजून थोडंसं मीठ घालू शकता. आता वरून दोन ते तीन चमचा एवढा दाण्यांचा कूट घातला. एकदम चांगली परतवून घेतली. मध्यम ते मंद आचेवर मिक्स केली आणि मस्त अशी गवार आपली तयार झाली. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात, एकदा मिक्स करूयात. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता गवारही मस्त शिजली, भाजीही आपली तयार झाली. आता कुकर चेक करून पाहूयात डाळ शिजली की नाही ते पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता आपली डाळ ही मस्त अशी शिजली. मी गॅस मगाशीच बंद केला होता. तर हे पहा, डाळ घोटण्याची सुद्धा गरज नाही, मस्त अशी डाळ शिजली आहे. एकदा मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं रवीने एकसारखं घुसळून घेऊयात. तर हे पहा, थोडंसं असं घोटून घ्यायचं म्हणजे जो आपण टोमॅटो घातले तोही मस्त यात चुरला जाईल. लसण पाकळ्याही घातल्या होत्या तोही मस्त मिक्स होऊन जाईल. एकदा थोडंसं रवीने घुसळून घेतलं आणि खमंग असं वरण आपलं तयार झालं. आता यात घालूया गरम पाणी. आपल्याला डाळ जेवढी घट्ट पातळ हवी आहे तेवढं यात गरम पाणी घालून घेऊयात. आता एकदा मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून यात थोडंसं गरम पाणी घालू शकता किंवा कमीही करू शकता. आता वरणाला फोडणी देण्यासाठी मी इथे दोन चमचा एवढं साजूक तूप घातलं. दोन ते तीन चमचा एवढं तूप गरम झाल्यानंतर यात घालूया एक चमचा मोहरी. मोहरी फुटल्यानंतर एक चमचा जिरे. जिरे मोहरी चांगले तळतळल्यानंतर पाव चमचा हिंग घातलं. सोबतच कढीपत्त्याची पानं घालूयात आणि एक लहान आकाराचा अर्धा चिरलेला टोमॅटो घालूयात. फोडणीतच थोडीशी कोथिंबीर आणि हळद घालून घेऊयात. हे थोडंसं आपण परतवून घेऊयात. मंद आचेवर ही फोडणी चांगली अशी मिक्स करायची, परतवून घ्यायची. आणि आता यात घालूया एक दहा ते बारा ठेचून घेतलेल्या लसण पाकळ्या आणि लसणही मस्त असा लालसर होऊ द्यायचा. यात चांगलं हे परतवून परतवून घ्यायचे. आता लसणही लालसर झाला, खमंग आणि चरचरीत अशी फोडणी झाली की मग यात घालूया शिजवून घेतलेली डाळ. हे घोटून घेतलेलं वरण घातल्यानंतर आता गॅस मोठ्या आचेवर करून एकदा मिक्स करून घेऊयात. आपण डाळ शिजतानाही मीठ घातलं होतं म्हणून इथे आता बेताने मीठ घालूयात. तर एकदा ढवळून घेतलं, याला खळखळ अशी उकळी आली की आता यात घालूया चवीनुसार मीठ. अंदाजाने मीठ घालायचं आणि एकदा मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊयात. आणि अजून मंद आचेवर हे वरण चांगलं खमंग असं उकळू देऊयात. तर आपण ही डाळ आता दुसऱ्या बर्नरवर ठेवूयात आणि बाजूच्या बर्नरवर भात करून घेऊयात. तर भातासाठी इथे मी पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर उकळी आल्यानंतर यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मग नंतर घालूया धुवून घेतलेले तांदूळ. खाली तांदूळ असे लागले जातात पाणी उकळलेलं असल्यामुळे, म्हणून एकदा मिक्स करून घ्यायचं. मग नंतर कुकरचं झाकण बंद करून भात होऊ द्यायचं. आपल्या बाजूच्या बर्नरवर पण वरण झालं आहे, भात तिकडे लावूया आणि इकडे चपाती बनवून घेऊयात. एक चार लोकांसाठी मी अर्धा किलो एवढा तांदूळ घातला आहे. तुम्ही थोडंसं अजून भात कमी अधिक करू शकता. एक चार लोकांसाठी दोनशे ग्रॅम तुवरची डाळ, अर्धा किलो तांदूळ आणि पाव किलो गवारीची भाजी.
आणि पोळींचं प्रमाण तर मी तुम्हाला सांगितलंच, प्रत्येकी जर दोन पोळ्या असतील तर तेवढ्याच मूठ मोजून आपण कणिक भिजवून घेऊ शकतो. या प्रमाणात एखाद चमचा कमी अधिक होऊ शकतो, पण चार लोकांसाठी योग्य असे प्रमाण आहे. तीन ते चार लोकांना आरामात होईल. आता चपाती बनवण्यासाठी कणकेच्या गोळ्यातून लिंबाच्या आकारापेक्षा थोडासा मोठा कणकेचा गोळा घेतला. आपण घडीची चपाती करतोय म्हणून घडी करून तेल भरून घेतलं आणि अलगद हाताने चपाती गोलसर अशी फिरवत फिरवत लाटून घ्यायची. हे पहा, चपाती आता भाजून घेऊयात. गॅसवर मी आधीच तवा ठेवून घेतला, त्या तव्यावर थोडंसं तेल घालून घेतलं आणि आता चपाती भाजूयात. त्या चपाती घालून झाल्यावर असे थोडीशी फिरवायची आणि मग नंतर पलट करायची. आता उलट्या बाजूने थोडीशी याला बबल्स आले की थोडीशी चपाती अशी फुगायला लागली ह्या पद्धतीने. हे पहा की लगेच अशी पुन्हा पलटी करायची आणि थोडंसं तेल लावून चपाती आपण अशी भाजून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार चपातीवर तेल कमी अधिक घालून चपाती दोघं बाजूने मस्त अशी भाजून घ्या. टम्म अशी चपाती फुगते. सर्व चपाती या पद्धतीने बनवून घेऊयात. नवशिके असाल तर तुम्ही मात्र उलथाण्याने चपाती भाजा, कदाचित हाताला चटके बसू शकता. तर हे पहा, उलथाण्याने अशी चपाती भाजा. सर्व चपाती या पद्धतीने बनवून घेतल्या. आता गरमागरम ताट सर्व करूयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं खमंग पिवळं थंब फोडणीचं वरणही झालं आहे. चटकदार आणि चमचमीत अशी अजिबात पाण्याचा वापर न करता आपण सुकी भाजी केली आणि भातही आपला मस्त मऊसूत दाणेदार असा झाला आहे. इथे मी दोन दिवस आधी गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले होते, त्याचा व्हिडिओही अपलोड केला आहे. तर तयार आहे आपली रोजची जेवणाची थाळी. नेहमीचा स्वयंपाक आहे पण परफेक्ट प्रमाणात चार लोकांसाठी आणि कमीत कमी वेळेत. गवारीची भाजी आपण पाण्याचा अजिबात न वापर करता तरीही मस्त अशी शिजली आहे. नवशिकेसुद्धा या प्रमाणात परफेक्ट जेवण बनवू शकता. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.